पीएसआयच्या वर्तणुकीची मानवाधिकार आयोगाकडून दखल, पोलीस आयुक्तांना धाडली नोटीस. मानवाधिकार आयोगानं महिला पोलीस अधिकाऱ्याच्या उद्धट वर्तनाबाबत चौकशीचे दिले आदेश. साई सावली फाउंडेशन व अखिल भारतीय पत्रकार संघ अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांच्या तक्रारीची दखल. तक्रारदार महिलेवर स्वतःच्या नावाची नेमप्लेट फेकून मारल्याचा व्ही पी रोड पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षकाचा व्हिडीओ व्हायरल.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम. काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से।
बघा, हे यांचं आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये।
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनिट, हे पिन है ना, हे पिन इनके हाथ में लग सकता था. हाँ, क्या नाम है इनका? दुर्गा माने खर्डे.
आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो, कम से कम आप अपनी इज्जत रखो,
क्यों मॅडम, हे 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 जर का पिन आतमध्ये गेला असतं तर?
कम से कम कम से कम आप आपकी इज्जत रखो।
ये कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का? नाही नाही नाही, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय हे.
तक्रारदार महिलेवर अरेरावी करतानाच तिच्या अंगावर स्वतःच्या नावाची नेमप्लेट फेकून मारल्याचा व्ही पी रोड पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षकाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. याबाबतची तक्रार साई सावली फाउंडेशन व अखिल भारतीय पत्रकार संघ अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांनी राज्य मानवाधिकार आयोगाकडे केली होती. त्या तक्रारीची राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांनी गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी संबंधित उपनिरीक्षक दुर्गा खर्डे व मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती व परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त यांनाही नोटीस जारी करून सहा आठवड्यात त्यांच्याकडून अहवाल मागितलाय. यावर उत्तर सादर न झाल्यास योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असा सज्जड दमही आयोगानं दिलाय.
मुंबई येथील व्ही पी नगर पोलीस स्टेशन येथे एक महिला तक्रार देण्यासाठी गेली असता तेथील उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित तक्रारदाराशी अतिशय चुकीच्या पद्धतीने वर्तन केल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. या व्हिडिओ क्लिपच्या आधारे संबंधित पोलीस अधिकाऱ्याची मानवाधिकार आयोगाकडे आम्ही तक्रार केली होती. या तक्रारीची मानवाधिकार आयोगाने गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्याला तसेच त्यांच्या वरिष्ठांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
पोलीस ठाण्यामध्ये एक महिला तक्रार दाखल करण्यासाठी गेली होती, मात्र तिची तक्रार घेण्यास पोलिसांनी नकार दिला. त्यामुळे तक्रारदार महिलेनं जाब विचारला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक खर्डे या आक्रमक झाल्या. त्यानंतर तक्रारदार महिलेनं त्यांना नाव विचारलं असता खर्डे यांनी त्यांच्या वर्दीवरील नेमप्लेट बॅच फेकून मारली. या घटनेमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होतीये. त्यामुळे या महिला अधिकारीची तत्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं अशी विनंती प्रशांत कोठावदे यांनी तक्रारीत केली. Samvidhan news, Mumbai.
Okay okay madam,
madam, एक घंटे से मैं अभी परेशान हूँ और मेरे को नहीं मिल रहा है, तो फिर आप लोग इन लोगों को बोलो ना, धीरे बोल रही हूँ, आप चिल्ला रहे हो मैडम।
मैडम।
आप हाथ नहीं उठा सकते, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे, प्लीज आप हाथ नहीं उठा सकते मेरे
अरे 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 जाऊन दे.
धीरे बोलो इधर.
पे। आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो।
कितने जोर से बोले तो आए हिला झाले तर मार हिला मी.
ए don't behave yourself.
हरामी साल्या.
ए गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो, गाली किसको दे रहे हो, रिकॉर्ड गाली किसको दे रहे हो आप, गाली किसको दे रहे हो?
अरे गाली किसको दे रहे हो मैडम? एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो, गाली किसको दे रहे हो?
सोश गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
पूरा रिकॉर्ड रखो।
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम.
काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से.
बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, ये पिन इनके हाथ में लग सकता था. हाँ, क्या नाम है इनका? दुर्गा माने खरडे.
आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो, कम से कम आप अपनी इज्जत रखो,
क्यों मॅडम, हे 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 जर का पिन आतमध्ये गेला असतं तर?
मैडम, कम से कम कम से कम आप आपकी इज्जत रखो.
ये कैसे कर सकते हो आप? आपको अथॉरिटी किसने दिया ये चीज करने का? नहीं नहीं नहीं, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय हे. ये व्हिडिओ में रिकॉर्ड हुआ है.
वो इतनी फ्रस्ट्रेटेड है सर.
ये पिन आंख में जा सकती थी आपके. बॅच काढून फेक के फेकून मारते हैं.
मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो, मेरे को क्या बोल रहे हो आप?
नहीं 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 नहीं, आप बैच कैसे फेंक के मार सकते हो?
आप आपकी जॉब से फ्रस्ट्रेटेड हो मैडम. मैडम, आप फ्रस्ट्रेटेड हो.
आपको किसने अथॉरिटी दिया है?
मैं कुछ भी करूँ, आप फेंक नहीं सकते. आप अपनी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
अरे बैच फेंक के, अरे अरे बैच फेंक के मार रहे.
आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ. आप आपकी अथॉरिटी का गलत फायदा मत उठाओ.
एक मिनट, बैच बैच फेंक के मारा है. बैच फेंक के कैसे मार सकते हो आप? आप पुलिस वाले हो ना?
मेरे को बैग फेंक के कैसे मारा? गाली क्यों दिया?
बैच कैसा फेंक के मारे?
गाली दिया सर, गाली दिया इन्होंने सर, उन्होंने ही फेंका, मैंने नहीं मांगा.
बैच देखो, हाँ, वो बैच आंख में घुस सकता था. नहीं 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 नहीं, अभी नहीं नहीं नहीं,
आप चिल्ला रहे हो मैडम, आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
आता हा व्हिडिओ जाणार. हा, जाणार ना. हा, आम्ही सिव्हिलियन्स आहे आणि आम्ही एज्युकेटेड आहे. आम्हाला राईट आहे. त्या- आम्ही टॅक्स देतो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात. आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, जीएसटी देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
हे फेकून कसं मारताय? How can she throw her badge?
मेरे को धमकी कैसे दिया?
How can she throw her badge on her?
धमकी कैसे दिया? धमकी कैसे दिया?
How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का सर?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ. मेरे से बात करो, मैं मैं करता हूँ. क्या कंप्लेंट है आपका? मैं बोल रहा हूँ.
सर, बैच फेंक के मार रहे हो उनके मुंह पे.
इधर आओ, इधर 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 आओ.
नहीं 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 सर,
अरे मेरे मेरे पास आओ ना.
हे चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.